हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलला. तर आज मी बनवणार आहे cheez chili Bread आणि अगदी सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे. घरच्या घरी तव्यावरती बनवणार आहे आणि जास्त साहित्य पण नाही लागणार. जे साहित्य आपल्या घरी अवेलेबल असते त्यापासूनच बनवणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. तर cheez chili Bread बनवण्यासाठी हा सँडविच ब्रेडचा पॅकेट आहे, हे मार्केटमध्ये मिळते. दोन शिमला मिरची घेतलेल्या आहेत मी, चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि हे चीजचे चार क्यूब घेतलेले आहेत. चला मग रेसिपीला लवकरच सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी शिमला मिरची ही बारीक आकारात कापून घ्यायची. यातल्या आतमधल्या ज्या बिया आहेत ह्या चांगल्या प्रकारे काढून घ्यायच्या. एकदम बारीक बारीक कापून घ्यायच्या. जितकी बारीक कापता येईल तितकी बारीक कापायची शिमला मिरची. छान स्क्वेअर शेपमध्ये छोटे छोटे काप करून घ्यायचे त्याचे. बघा किती बारीक केलेले आहेत. अशा प्रकारे शिमला मिरची बारीक चिरून घ्यायची. चिरलेली शिमला मिरची एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. बघा किती छान बारीक आकारात कापली आहे. आता आपण हिरवी मिरची बारीक चिरून घेऊया. हिरव्या मिरचीचे पण छान बारीक बारीक काप करून घ्यायचे. आता लसणच्या पाकळ्या पण बारीक बारीक चिरून घेऊ. हिरवी मिरची आणि लसण चिरलेला आहे. आता याला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे चीज आपण खिसून घेऊया. बाकीचे पण क्यूब खिसून घेऊ. बघा किती छान प्रकारे खिसल्या जात आहे.
चीज पूर्णपणे किसल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ हे थोड्या कमी प्रमाणातच घालायचं, कारण की चीजला थोडासा खारटपणा असतो. जर कमी वाटलं तर आपण त्यामध्ये मीठ घालू शकतो. त्यानंतर मी ही मिरेंची पूड केलेली आहे, काळे मिरे, ते पण घालायचं यामध्ये. आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं याला. चांगल्या प्रकारे एकजीव होईल असं करून घ्यायचं. आता हे पूर्ण प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. आता हे जे सारण तयार केलेलं आहे हे ब्रेडवरती टाकून घेऊ. चांगल्या प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं याला. जवळपास दोन चमचे या ब्रेडवरती हे सारण मावते. नंतर ही जी दुसरी ब्रेड आहे त्यावरती ठेवायची व्यवस्थित प्रकारे. ब्रेडवरती पण आपण हे सारण भरून घेऊ चांगल्या प्रकारे. आपण आपल्या आवडीनुसार हे सारण कमी जास्त भरू शकतो. चांगल्या प्रकारे याला प्रेस करून घ्यायचं. आता आपण याला तव्यावरती चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. हा गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती थोडंसं तूप घालायचं. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तेलाचा वापर केला तरी चालेल. नंतर हे जे ब्रेड आपण तयार केलं होतं हे चांगल्या प्रकारे शेकून घेऊ. आणि हां, हे ब्रेड एकदम मंद आचेवरती शेकून घ्यायचे. जर मोठा गॅस ठेवून शेकला तर गॅस ब्रेडला खालून लागण्याची शक्यता असते, जळण्याची शक्यता असते. असं सराट्याच्या सहाय्याने प्रेस करत राहायचं, त्याला पलटून घ्यायचं याला. हां, परत याला चांगल्या प्रकारे प्रेस करून घ्यायचं. कडकपणा येण्यासाठी थोडंसं तूप घालायचं. मंद आचेवरती दोन तीन मिनिट आलटून पालटून ही ब्रेड चांगल्या प्रकारे शेकून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता ब्रेड चांगल्या प्रकारे ब्राऊन झालेली आहे. ब्राऊन होईपर्यंत ब्रेड ही चांगल्या प्रकारे शेकून घ्यायची. आता आपण दुसरी ब्रेड पण शेकून घेऊ.
तर दुसरी पण ब्रेड तयार झालेली आहे शेकून. तुम्ही बघू शकता, बघा किती छान कडक शेकलेली आहे मी. आवाजावरून तुम्हाला कळेलच. तर अशा छान कडक शेकून घ्यायच्या. दोन पार्ट करून घेऊया. वाव, बघा किती मस्त झाली आहे ही ब्रेड. तर अशा प्रकारे आपली cheez chili Bread तयार आहे. नक्की ट्राय करून पहा. लहान मुलांना देखील आवडेल आणि मोठ्यांना तर आवडेलच आवडेल.